नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी भैरव, तुमचं सहर्ष स्वागत आहे SARVODAYA ACADEMYच्या YouTube प्लॅटफॉर्मवर आणि तुमचं सहर्ष स्वागत आहे आपली सुरू असणारी आरंभ सिरीज, ज्या सिरीजमध्ये आपण डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करत असतो, की जी आन्सर रायटिंग प्रॅक्टिस आपल्याला आगामी 2025 ला होणाऱ्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. बघा, या सिरीजमध्ये आपण Geography या विषयाचे काही महत्त्वाचे कंटेंट टॉपिक्स असतील आणि त्याच्यावरती कशा स्वरूपाने UPSC ने किंवा कशा प्रकारे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये क्वेश्चन विचारले जातील आणि त्याचं आन्सर आपण कशा स्वरूपामध्ये लिहिलं पाहिजे त्याच्यावरती या सिरीजमध्ये आपण चर्चा करत असतो. बघा, आज पण आपण Geographyचा एक महत्त्वाचा टॉपिक किंवा कंटेंट घेऊन आलो आहोत आणि त्याच्यावरती आपण कशा स्वरूपामध्ये आन्सर दिलं गेलं पाहिजे याची चर्चा करणार आहोत. बघा, प्रश्न तुमच्या स्क्रीनवर असेल. प्रश्न काय आहे? हरितगृह वायू या शब्दाने तुम्हाला काय समजते आणि या हरितगृह वायूंची तुम्हाला यादी बनवायची आहे. बघा, एकंदरीत काय, what do you understand by the term green house gases and make list, आणि त्या ग्रीन हाऊस गॅसेसची आपल्याला काय करायचे, लिस्ट बनवायची आहे. बघा, हा एकंदरीत हवामानाशी किंवा हवामानाची म्हणजे हवामान चेंज, क्लायमेट चेंज जे आहे ते क्लायमेट चेंजशी निगडीत असणारी ही संकल्पना आहे. म्हणजे एकंदरीत हा प्रश्न तुमच्या लक्षात आला असेल. हरितगृह वायू म्हटलं की हरितगृह वायू सोबत त्या हरितगृह वायूंचे इम्पॅक्ट काय होत आहेत, परिणाम काय आहेत, याच्यावरती सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. जास्तीत जास्त 10 गुणांना विचारलेला प्रश्न 150 शब्दांमध्ये आपल्याला त्याला इलॅबोरेट करायचा आहे. बघा, याचा एकंदरीत लोकस काय झाला, हवामानशास्त्र आणि जागतिक हवामान आणि यांच्याशी मुद्दा असताना सगळ्यात महत्व कशावर येते, आपल्या हरितगृह वायू आणि जागतिक तापमान वाढीशी निगडीत फोकस असणार आहे. म्हणजे काय असेल आपला एक्झॅक्ट आन्सर कशावर फोकस असणार आहे, हरितगृह वायू आणि जागतिक तापमान वाढीवर आपल्याचं फोकस असणार आहे. बघा, याचं आपण स्ट्रक्चर कशा प्रकारे उत्तर लिहिणार आहोत, आपल्या प्रश्नाचा अप्रोच कसा असला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं आपला हरितगृह वायू काय आहेत हे लक्षात येणं अनिवार्य आहे. मग इंट्रोडक्शन मध्ये किंवा इंट्रो मध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे, हरितगृह वायू म्हणजे काय, एक संक्षिप्त व्याख्या लिहा किंवा त्याच्याबद्दल काही मुद्दे चर्चा करा. त्याच्यानंतर मेन बॉडीमध्ये तुम्ही काय लिहिणार, हे जे हरितगृह वायू आहेत, GHG म्हणतो त्याला, ग्रीन हाऊस गॅसेस, यांचं वर्णन करा आणि त्या वर्णनामध्ये तुम्हाला हे लिहायचंय की जागतिक हवामानाशी किंवा तापमानाशी त्याचा कसा संबंध आहे, हे तुमचं मेन बॉडीमध्ये आन्सर आलं पाहिजे. आणि फायनली या दोघांचं उत्तराचं कन्क्लुजन तुम्हाला फायनल निष्कर्षमध्ये लिहायचं आहे की जेणेकरून हा ग्रीन हाऊस गॅसेस, हरितगृह वायू आणि हवामान बदल यावरती भाष्य करून आपल्याला काय करायचं, आपलं उत्तर स्टॉप करायचं आहे. बघा, हरितगृह वायूंच्या उत्सर्जनामुळे काय इम्पॅक्ट होतात आणि त्याच्यावरती काय उपाययोजना केल्या पाहिजेत, अशा स्वरूपाचं स्टेटमेंट लिहून सुद्धा तुम्ही तुमचा आन्सर एंड करू शकता. हे आपल्याला याच्यातून बघायचं. बघूया वन बाय वन कशा प्रकारे आपण मांडले. एकंदरीत बघा, आपला इंट्रोमध्ये किंवा प्रस्तावनेमध्ये आपण काय लिहिणार, हे जे वातावरणातील हरितगृह वायूंचं प्रमाण आहे, या हरितगृह वायूंचं जे वाढतं प्रमाण असेल, या वाढत्या प्रमाणाचा परिणाम कशावर होतोय, क्लायमेटवर, म्हणजे आपल्या हवामानावर परिणाम होतोय. आणि हा काय आहे, एकंदरीत अँथ्रोपोजेनिक इफेक्ट आहे, ज्याला मानववंशशास्त्रीय प्रभाव म्हणतो आणि तो सगळ्यात महत्वाचा असणार आहे, ज्यामुळे काय होतंय, आपल्या वातावरणातील किंवा पृथ्वीच्या वातावरणातील तापमान वाढीचा आपल्याला धोका अनुभवतोय आपण, बरोबर आहे का? हे तुमच्या इंट्रोमध्ये वाक्य असणं अनिवार्य आहे. म्हणजेच काय, हे जे हरितगृह वायू आहेत हे पृथ्वीच्या वातावरणातील उष्णता शोषून घेतात आणि तिला पुन्हा काय म्हणतात उत्सर्जित करतात. त्यामुळे काय होतं, या पृथ्वीच्या कक्षेतील किंवा वातावरणातील तापमान किंवा हवा कशी होते, गरम होते, त्यामुळे इथले टेम्परेचर वाढ होते. यालाच आपण काय म्हणतो रे, ग्लोबल वॉर्मिंग म्हणतो. म्हणजे सूर्यापासून येणारी सर्व किरण काय करतात, हे ग्रीन हाऊस गॅसेस इन म्हणजे आतमध्ये येऊ देतात, पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत येऊ देतात. परंतु ज्यावेळेस पृथ्वीमधून रिफ्लेक्ट होणारी किरणं असतील किंवा एनर्जी उत्सर्जित रिफ्लेक्ट होणारी एनर्जी असेल, ती एनर्जी हे ग्रीन हाऊस गॅसेस काय करतात, शोषून घेतात. त्यामुळे वातावरण कसं उबदार होतं आणि कालांतराने टेम्परेचर राईज होतं. बघा, सूर्यापासून येणाऱ्या ज्या सूर्यकिरण असतात त्यांच्या वेगवेगळ्या लहरी आहेत, बरोबर आहे का? ज्यांची वारंवारता फ्रिक्वेन्सी जास्त असते, काही काहींची कमी असते. त्यातल्या ज्या प्राथमिक लहरी असतील ज्यांची काय म्हणतात त्याला फ्रिक्वेन्सी कमी असेल, ओके, त्यांच्या फ्रिक्वेन्सी कमी असणाऱ्या, तरंग लांबी कमी असणाऱ्या किरणांचं किंवा एनर्जीचं उत्सर्जन पुन्हा बाहेर, ओके, पुन्हा बाहेर केलं जातं. परंतु ज्यावेळेस हे ग्रीन हाऊस गॅसेस वातावरणामध्ये प्रेझेंट असतात तर ज्यांची तरंग लांबी जास्त असते, ओके, ज्या हाय फ्रिक्वेन्सी असते, okay, high wave sorry large wavelength असते, जास्त वेवलेंथचे असणारे सूर्यकिरण असतील किंवा एनर्जी वेव्ज असतील, त्या वेव्स बाहेर एन्व्हायरमेंटमध्ये फेकल्या जात नाहीत, ते पृथ्वीच्या सराउंडिंग मध्येच राहिल्या जातात, जेणेकरून तापमान वाढतं. हे बेसिक आहे ग्रीन हाऊस. आता ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय आहे एकंदरीत पाहायला गेलं तर ज्या भागामध्ये थंड हवेची ठिकाणं आहेत तिथं पिकांच्या दृष्टीने असेल किंवा वनस्पतींच्या संवर्धनासाठी असतं, एक काचेचा ग्लोब बनवलेला असतो बघा ग्रीन हाऊससाठी, जेणेकरून काय होतं, आतमध्ये सूर्यप्रकाश येतोय परंतु बाहेर सूर्यप्रकाश फेकला जात नाही, त्यामुळे आतल्या आत वनस्पतींसाठी असेल किंवा ज्या पेशींचं किंवा ज्या प्रजातींचं संवर्धन करायचं आहे त्या प्रजातींसाठी उबदार वातावरण त्या ग्रीन हाऊसमध्ये मेंटेन केलं जातं. सेम कन्सेप्ट आहे या पृथ्वीच्या भोवती असणाऱ्या वातावरणामध्ये ह्या ग्रीन हाऊस गॅसेसमुळे आपल्याला अनुभवायला मिळते. हा मुद्दा तुमच्या लक्षात येणं अनिवार्य आहे आणि हेच आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उत्तरामध्ये डिटेल्समध्ये आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. म्हणजे एकंदरीत काय, जागतिक तापमान वाढ हे टायटलमध्ये द्या आणि तुम्ही काय लिहा, हे जे हरितगृह वायूंची उपस्थिती आहे यामुळे काय होतं, सेम पृथ्वी कशासारखं बिहेव करते, ग्रीन हाऊस सारखं बिहेव करायला लागते. म्हणजे ग्रीन हाऊसचा इफेक्ट द्यावा देते, जेणेकरून तिच्या वातावरणाच्या कवचाच्या आतील कसं झाले टेम्परेचर उबदार झाले किंवा जास्तीत जास्त वाढण्याचं प्रमाण झाले. बघा, वातावरण हे सूर्यकिरणे पृथ्वीच्या पृष्ठभागापर्यंत प्रसारित करण्याचं कार्य करते, बरोबर का? हे वातावरण.
परंतु पृथ्वीच्या पृष्ठभागाने जे परावर्तित केलेली दीर्घ किंवा जास्त तरंग लांबीची ऊर्जा असेल किंवा तरंग लांबीची सूर्यकिरण असेल ती ऊर्ध्व दिशेने प्रसारित होण्यासाठी ते मज्जाव करतात, म्हणजे त्यांना अडवतात. त्यामुळे ती एनर्जी आतल्या आतच पृथ्वीच्या वातावरणाच्या त्या बेल्टच्या आतच राहते. त्यामुळे तिथलं काय होतं रे, तापमान वाढतं आणि वातावरणातील हे जे वायू आहेत हे जास्त तरंग लांबी असणारे सूर्यकिरण काय करतात, शोषून घेतात. ती तर सूर्यकिरण जास्त तरंग लांबीची बाहेर जात नाहीत, म्हणजे काय होतात, हे गॅसेस ती शोषून घेण्याचं काम करतात. त्यामुळे काय होतं, शोषून घेण्याचं काम करतात. पुढे बघा, त्यामुळे काय होतं, ते हे शोषण्याचं कार्य करतात म्हणून त्यांना ग्रीन हाऊस वायू किंवा हरितगृह वायू किंवा ग्रीन हाऊस गॅसेस असं म्हणतात. हे उत्तरामध्ये या पद्धतीने तुम्हाला ते नमूद करायचं आहे. पुढे जाऊन तुम्ही याच्यामध्ये अजून काय लिहिणार, तर याच्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे बघा, त्यामुळं ह्या हरित वायूंमुळे काय होतं, ग्रीन हाऊसेस गॅसेसमुळे काय होतं, पुन्हा पृथ्वीच्या सभोवतालचं वातावरण किंवा त्या वातावरणातील टेम्परेचर वृद्धी होते, त्यालाच आपण जागतिक तापमान वाढ म्हणतात. बघा, करंट अफेअर्सशी निगडीत काही मुद्द्यांची तुम्ही जर चर्चा केली तर तुमच्या लक्षात येईल 2030 पर्यंत आपल्या जगाचं तापमान 2.5 सेल्सिअसनं वाढण्याची शक्यता आहे. हे सुद्धा काही करंट अफेअर्सचे मुद्दे तुम्हाला उत्तरामध्ये लिहिता आले तर ते नमूद करा. इथं जे दिले तो मुद्दा तुम्ही इथं लिहू शकताय, किती टेम्परेचर वाढ होऊ शकते या शतकाच्या अखेरपर्यंत, म्हणजे हे जे 2021 शतक सुरू आहे 2024, म्हणजे 2100 पर्यंत याचे टेम्परेचर वाढ 3 अंश सेल्सिअसने होणार असं ते म्हणतात, बरोबर का करंट अफेअर्स मध्ये. ओके, आता बघा हरितगृह वायू, आपल्याला पुढचा मुद्दा काय होता प्रश्नाचा, कोणते कोणते हरितगृह वायू आहेत ते आपल्याला नमूद करायचे. आता याच्यामध्ये सगळ्यात मेजर रोल प्ले करणारा कोणता गॅस आहे, तर तो आहे कार्बन डायऑक्साईड. तो कोणता आहे रे, कार्बन डायऑक्साईड वायू, हा सर्वात महत्वाचा हरितगृह वायू. त्याच्यानंतर कोणते कोणते येतात, त्याच्यानंतर मिथेन आहे, नायट्रस ऑक्साईड आहे आणि किंबहुना आपल्या पाण्याची वाफ सुद्धा या ग्रीन हाऊस गॅसेस किंवा या इफेक्टमध्ये रोल प्ले करते. सोबतच काही जीवाश्म इंधन असतील त्याच्यातून निघणारे वायू असतील, उद्योगधंद्यांमधून बाहेर पडणारे काही वायू असतील किंवा शेती यांच्यापासून हे काय झाले, हे मानवनिर्मित हरितगृह वायू असतील, यांचं उत्सर्जन होतं, जेणेकरून जागतिक हवामान बदलासाठी हे काय आहेत रे, प्रमुख कारण बनत आहेत. हवामान बदलासाठी, क्लायमेट चेंजसाठी प्रमुख कारण बनत आहेत कोणते, हे green house gases, carbon dioxide, nitrous oxide, पाण्याची वाफ, मिथेन, काही शेतीतून बाहेर पडणारे गॅसेस असतील, इंडस्ट्रीमधून बाहेर पडणारे काही गॅसेस असतील, हे सुद्धा काय तुमच्या क्लायमेट चेंजसाठी महत्वपूर्ण ठरणारे वायू आहेत. आता इतर मध्ये कोणते आले बघा, कार्बन डायऑक्साईड तर आलाच, सोबत क्लोरोफ्लोरो कार्बन पण आहे की जो जे आपले फॉर एक्झाम्पल रेफ्रिजरेटर असेल, रेफ्रिजरेटर वरून बाहेर पडणारा वायू आहे की जो क्लायमेट चेंज सोबत, कारण की तो ओझोनला काय करणार, ओझोनच्या थराला हानी पोहोचवणारा क्लोरोफ्लोरो कार्बन्स आहेत. त्यामुळे मिथेन पाहिलं आपण, नायट्रस ऑक्साईड, ओझोन बघा या इतर काहीपैकी हे जे नायट्रस ऑक्साईड आहे आणि कार्बन मोनॉक्साईड आहे CO, या हरितगृह वायूंसोबत हे जे वायू आहेत यांच्यासोबत इतर हरितगृह वायू काय करतात, जास्तीत जास्त रासायनिक क्रिया करतात किंवा रिॲक्ट होतात आणि त्यामुळे काय होतं, त्यांच्या वातावरणातील कॉन्सन्ट्रेशन वरती ते परिणाम करतात, बरोबर का. त्यामुळे काय होतं, त्यामुळे हा जो ग्रीन हाऊस गॅसेसचा इफेक्ट आहे तो इफेक्ट फास्टली वर्क होतो किंवा टेम्परेचर वाढीसाठी जास्तीत जास्त हे कारणीभूत ठरतात, कारण की या ग्रीन हाऊस गॅसेसमध्ये एकमेकांमध्ये सुद्धा काय होतात, रिॲक्शन होतात किंवा ते रिॲक्ट होतात, बरोबर आहे का. आता या हरितगृह वायूंचं परिणामकारकता कशी मोजायची, तर त्यांचे जे रेणू आहेत त्यांच्या प्रमाणावर, त्यांचं जे वाढतं प्रमाण आहे, पुन्हा त्यांचं वातावरणातील आयुष्यमान किती आहे आणि त्यांनी जी एनर्जी शोषून घेतली आहे सूर्याच्या तरंग लांबीमधून किंवा त्यांनी शोषून घेतलेली जी सूर्यकिरणांची तरंग लांबी आहे याच्यावरून त्यांची परिणामकारकता, ओके, त्यांचा इम्पॅक्ट कशा स्वरूपाचा असू शकतो आपण हे मेजर करू शकतो याच्यातून. हा एक मुद्दा महत्वाचा आहे. सोबत हरितगृह उत्सर्जन, आता याच्यामध्ये काय दिले बघा, हरितवायू उत्सर्जन उत्सर्जित होणारे सर्व हरितगृह वायूंचे एकूण प्रमाण दर्शवतो. हा जो पॉइंट आहे हरितवायू उत्सर्जन, हा काय दर्शवतो, जेवढे जेवढे हरितगृह वायू म्हणजे ग्रीन हाऊस गॅसेस उत्सर्जित केले जात आहेत त्यांचं प्रमाण दर्शवणारा हा फॅक्टर आहे, बरं का. हे बऱ्याचदा कार्बन डायऑक्साईडच्या समतुल्य असतात, equivalent to carbon dioxide, CO2 equivalent EQ असं त्याला नमूद केलं जातं. बघा हा मुद्दा तुम्ही तुमच्या आन्सरमध्ये लिहा की जेणेकरून तुमचा आन्सर अजून इम्पॅक्टफुल किंवा इफेक्टिव्ह होईल. आता मध्ये या कार्बन डायऑक्साईड समतुल्य किंवा कार्बन डायऑक्साईड इक्विव्हॅलंट मध्ये त्याचं काय केलं जातं रे, परिमाणित केलं जातं किंवा त्यांना मेन्शन केलं जातं. हा मुद्दा तुम्ही त्याच्यामध्ये घेणं आवश्यक आहे, जेणेकरून काय होतात हे सर्व रेणू तापमान वाढीसाठी काय करतायत रे, कारणीभूत ठरतायत. मुद्दा क्लिअर असेल. बेसिक्सशीच निगडीत जायचंय पण व्यवस्थित आपल्याला आन्सर तुमचं एक्सप्लेन करता आलं पाहिजे. currentaffairs चा एखादा मुद्दा असेल तर तो पण तुम्ही देऊ शकता. फॉर एक्झाम्पल इथं 2024 चा रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन करणाऱ्या कंट्रींचा ग्राफ दाखवला, जसं की चायना तुम्हाला इथे दिसतंय बघा सगळ्यात जास्त आहे, पुन्हा USA आहे, बरोबर आहे का, USA आहे, भारत पण जास्त कार्बन उत्सर्जन करणारा देश आहे, इकडे ब्राझील सुद्धा आहे, लक्षात येऊन जाईल तुमच्या. बाकीचे मग याच्यावर आता इथं हे जे कलर दाखवलेत, कलर कोड तुम्हाला इथं दाखवलंय, बरोबर का. जास्तीत जास्त ज्यांचा डार्क कलर आहे, फॉर एक्झाम्पल चीनचा 10 बिलियन टन कार्बन डायऑक्साईड उत्सर्जित केला जातोय. मुद्दा म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगसाठी किंवा क्लायमेट चेंजसाठी कोणत्या कोणत्या इकॉनॉमिक्स सगळ्यात महत्वाच्या आहेत त्या कंट्रीज तुम्हाला लिहिणं अनिवार्य आहे, ते सुद्धा तुम्ही तुमच्या आन्सरमध्ये नमूद करू शकताय. आणि सगळ्यात शेवटी आपण कन्क्लुजन मध्ये काय लिहिणार, हे जे हवामानातील बदल आहेत म्हणजेच काय, हे वातावरणातील हरितगृह वायूंचं जे प्रमाण आहे ते प्रमाण कमी करणं अनिवार्य आहे. मग त्यासाठी काय असेल, कोणते रोल की कोणते कोणते घटक हरितगृह वायूंना उत्सर्जित करतात त्यांना पण नमूद करा. जसे की पॉवर प्लांट्स असतील, कारखाने असतील, व्हेकल असतील, शेती असतील, यांसारख्या मुख्य स्रोतांमधून हरितगृह वायूंचं उत्सर्जन कसं कमी केलं गेलं पाहिजे याच्यावरती आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि सोबतच काही नूतनीकरणक्षम, ज्याला रिन्युएबल एनर्जी म्हणतात, रिन्युएबल एनर्जीचा वापर केला गेला पाहिजे, वाढला पाहिजे वापर. सोबत कार्बन केंद्रित जीवाश्म इंधनांचा कमी झाला पाहिजे वापर. सोबत महासागर असेल, जंगले असेल, माती देखील हे सुद्धा काय करतात, या हरितगृह वायूंचं शोषण करतात. म्हणून काय झालं पाहिजे तर तुम्ही जंगले इन the sense काय तुम्ही प्लांटेशन केलं पाहिजे, वृक्ष लागवड केली पाहिजे, जेणेकरून हे काय करतील, कार्बन डायऑक्साईड मॅक्सिमम शोषून घेण्याचं काम करतील आणि आपल्याला ऑक्सिजन देतील. मुद्दा क्लिअर असेल. ह्या सर्वात महत्वाच्या उपाययोजनांचा भाग आहे आणि हा मुद्दा तुम्ही तुमच्या आन्सरमध्ये लिहिणं अनिवार्यच आहे. आणि एकंदरीत काय, हे ऊर्जा कार्यक्षमतेच्या सुधारणा आणि अर्थव्यवस्थेतील संरचनात्मक बदलांनाही आपण उद्दिष्ट पूर्तीसाठी हातभार लावू शकतात. कोणते, हे आपण जे 2 नंबरला लिहिलेले उपाय आहेत ते. एकंदरीत हरितगृह वायू म्हणजे की जे पृथ्वीच्या वातावरणातील जागतिक तापमान वाढीस कारणीभूत आहेत किंवा ग्लोबल वॉर्मिंगसाठी कारणीभूत आहेत, हे हरितगृह वायू, त्यांच्याविषयी टीप लिहायची होती संक्षिप्त. ती टीप आपण या प्रकारे लिहिलेली आहे. समजा याच्यापेक्षा वेगळ्या काही तुमच्याकडे संकल्पना असतील, याच्यामध्ये तुम्ही काही अजून ऍड करू शकत असाल तर तुमच्या उत्तरामध्ये नक्की ऍड करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. बघा, अशाच प्रकारे आपण या सिरीजमध्ये, आरंभ सिरीजमध्ये डेली आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करत असतो. ही सिरीज तुम्हाला कशी वाटली आवर्जून कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.